कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्री शाहू छत्रपती महाराज किंवा शाहू दुसरा हे शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे 12वे वंशज यावेळेस आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांचे पंतू, मेजर जनरल यांचे पुत्र व वारस आहेत. ते श्री शाहू महाराज हे निवडून आलेले आहेत. शाहू महाराज यांचा जन्म 7 जानेवारी 1948ला झाला. त्यांचं शिक्षण बिशप कॉटन स्कूल, बंगलोर येथून आणि नंतर 1967मध्ये इंदूर ख्रिश्चन कॉलेजमधून इंग्रजी साहित्य, अर्थशास्त्र, इतिहास यांची पदवी त्यांनी मिळवली आणि 1962ला ते कोल्हापूर औपचारिक छत्रपती महाराज झाले. पत्नी यज्ञसेनीराजे असून पुत्र संभाजीराजे व मालोजीराजे छत्रपती आहेत. वडील शहाजी दुसरा असून आई शालिनीताई, शालिनी राजे, राजेसाहेब महाराज भोसले या आहेत. आणि हे महाराज हे यांना यावेळेस कोल्हापूर मतदारसंघामध्ये 71% मतदान झालं. 71% मतदानामध्ये 7,54,522 हे श्री शाहू छत्रपती यांना झालं, तर 5,99,558 हे संजय मंडलिक हे त्यांचे अरायवल होते, त्यांना झालं. 9 मार्च 1970ला हे श्री शाहू छत्रपती यांचा विवाह मंगसुली येथील पवार कुटुंबातील यज्ञ शनिराजे यांशी झाला. त्यांना मोठा मुलगा 1971ला संभाजी व धाकटा मुलगा मालोजी यांचा 1976ला जन्म झाला. संभाजी MBA असून संयोगिता राजे यांच्याशी त्यांचा विवाह झाला असून त्यांना शहाजी नावाचा मुलगा आहे. मालोजींनी BA केला असून मधुरिमा राजे यांच्याशी लग्न केले. त्यांना यशस्वी नावाची मुलगी व यशराज नावाचा मुलगा आहे.
यशस्वीने रिजंट युनिव्हर्सिटी लंडन येथून पदवी प्राप्त केली असून Columbia university New York USA येथे त्या शिकत आहे. संभाजी छत्रपती यांना राज्यसभेवर उमेदवारी देण्यात आली होती आणि मालोजी छत्रपती यांना महाराष्ट्र विधानसभेत यांनी महाराष्ट्र विधानसभेत कोल्हापूरचं प्रतिनिधित्वही केलेलं होतं. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हे राजकीय आणि एक सामाजिक प्रतीचं घराणं आहे. आता यांना हे श्री शाहू छत्रपती महाराज हे अनेक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत, अनेक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि पुणे, मुंबई, सांगली, कोल्हापूर आणि इतर अनेक मोठमोठ्या संस्थांशी ते संबंधित आहेत. नवी दिल्ली, कुलाबा. त्यांनी मदत व निधी उभारणीची अनेक कामे केलेली आहेत आणि त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत या संदर्भामध्ये. आणि मोठं राजकीय सामाजिक क्षेत्रामधील एक राजे म्हणून, राजे छत्रपती म्हणून राजे शाहू महाराज, श्री शाहू छत्रपती महाराज यांचं मोठं काम आहे. आता या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारने मोठं यांना उमेदवारी दिली. ते 70 वर्षाचे जरी असले तरी येथील सर्व आमदार खासदारांनी त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं काम केलं. चंदगडचे आमदार राजेश पाटील, राधानगरीचे प्रकाश आनंदराव आबिटकर, कागलचे हसन मियालाल मुश्रीफ, कोल्हापूर दक्षिणचे ऋतुराज संजय पाटील आणि करवीरचे PN Patil Salolikar, Kolhapur उत्तरचे जयश्री चंद्रकांत जाधव अशा अनेक लोकांनी त्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि ते निवडून झाले. आता या मतदारसंघामध्ये 52ला रत्नाप्पाण्णा कुंभार हे खासदार म्हणून निवडून आले होते 52ला. 57ला भाऊसाहेब महागावकर हे निवडून आले आणि 62ला ताराराणी विद्यापीठाचे VT Patil हे निवडून आले. 67ला शंकरराव माने निवडून आले आणि 71ला राजाराम निंबाळकर हे लोकसभेवर निवडून आले. त्यानंतर 77ला दाजीबा देसाई हे लोकसभेवर निवडून आले आणि नंतर 80 ते 96ला उदयसिंहराव गायकवाड हे निवडून आले आणि 98 ते 2009 पर्यंत सदाशिवराव मंडलिक हे या मतदारसंघाचे खासदार होते. 2014ला धनंजयराव महाडिक हे निवडून आले आणि 2019ला संजय मंडलिक निवडून आले आणि संजय मंडलिक आता पुनश्च खासदार होण्याच्या तयारीत होते, परंतु मतदारांनी त्यांना नाकारलं, मतदारांनी त्यांना दिलं नाही.
महाडिक यांच्या राजकारणाचा पाया असलेला गोकुळ दूध संघ 3 ते 4 हजार कोटीची उलाढाल असलेला हा संघ सतेज पाटील, हसन मुश्रीफ, विनय कोरे, चंद्रदीप नरके यांनी निवडणुकीत जिंकला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच 5 विरोधी संचालक या प्रचारात सहभागी झाले. एक सौमिका महाडिक मात्र विरोधी राहिल्या. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून शाहू महाराज विजयी झाल्यामुळं PN Patil आणि सतेज पाटील यांच्याकडं या कोल्हापूरची सूत्रे गेलेली आहेत. कारण हातकणंगलेमधून धैर्यशील माने निवडून आले तर धनंजय महाडिक, हसन मुश्रीफ यांच्याकडे ती शस्त्र जाण्याची होती. परंतु आता हातकणंगलेतून सत्यजित पाटील निवडून आल्यास PN Patil, Satej Patil यांच्याकडे सुद्धा जाण्याची शक्यता होती. हसन मुश्रीफ, धनंजय महाडिक, धैर्यशील माने निवडून आल्यास हातकणंगलेमधून संजय मंडलिक विजय झाल्यास ही संजय मंडलिकाकडं एक सूत्र राजकारणाची जिल्ह्याची कोणाकडे जाणार हा एक भाग यामध्ये महत्वाचा होता. आमचा हा आता ही सर्व सूत्र श्री शाहु छत्रपती महाराज यांच्याकडेच गेलेली आहे लोकसभेची, कारण संजय मंडलिक हे पराभूत झालेले आहेत. त्यामुळं ही सर्व सूत्रे आता कोणाकडे नसून फक्त श्री शाहु छत्रपती महाराज यांच्याकडेच आहेत. खासदार म्हणून ते लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीचं कार्य करतील अशी एक आशा आहे. कारण त्यांना चॅरिटी आणि इतर शिक्षण संस्था यांचा खूप अनुभव आहे आणि मोठे राजे यांचं कर्तृत्वही देखील खूप मोठे आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात विशेषतः मराठी भाषिक लोक जगात बघत असतात. या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडीअडचणी, खासदारांची माहिती, आमदारांची माहिती, मंत्र्यांची माहिती आणि लोकांचे प्रश्न असं सर्व काही या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. आणि हे जे सहकार्य असतं तर ते सहकार्य आपण या चॅनलला सहजपणे फ्रीमध्ये सबस्क्राईब असतं, ते त्याला काय हे पडत नाही. तर फ्री सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा फ्रीच असते यामध्ये. फक्त एक ते दुसरं एक प्रकार आहे तो, त्यामधून फक्त आपणाला काही हे करावं लागतं. Thanks.
तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ATM new world या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जास्तीत जास्त सबस्क्राईब आपण करावे.